गिरणी गावात खूप मोठ्या संख्येने गावकरी पालक शाळा प्रवेशासाठी उपस्थित होते. पंचायत समिती मलकापूर कर्तव्यदक्ष शिक्षण विस्तार अधिकारी फाळके, प्रगत बेलाड केंद्राचे वाघमारे, जीप शाळा गिरणी राज्य जिल्हा स्तरीवर एन एम एम एस या स्पर्धा आणि परीक्षा स्पर्धा आणि उपक्रमात शाळेचा नावलौकिक वाढवणारे मुख्याध्यापक विष्णू बघेले, शाळेचे ज्येष्ठ शिक्षक प्रशिक्षक चोपडे, शिक्षिका शेळके, कोल्हे तसेच घाटेसर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. मोठ्या उत्साहात शाळा प्रवेशोत्सव संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी बेलाड केंद्रातील सर्व अंगणवाडी सेविका, सर्व शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. चला जाऊया मतदानाला. लोकशाहीच्या तत्वाचा सामान्य नागरिकांपर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी गट शिक्षण अधिकारी केंद्रप्रमुख गावकरी यांनी मतदान करण्याचा संकल्प केला. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनीच संपूर्ण गावात खूप मोठे योग सहकार्य केले. शाळा प्रवेशोत्सवाची सुरुवात आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस शिक्षण विस्तार अधिकारी फाळके आणि रवींद्र गव्हाळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. प्रशिक्षण संपन्न झाल्यानंतर शाळेत सर्व केंद्रातील शाळांनी आपापले स्टॉल आणि गिरणी गावातील बालकांसाठी विविध शारीरिक विकास, बौद्धिक विकास, भाषा विकास याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी गट शिक्षण अधिकारी यांनी पहिलीतील मुलांना प्रेमाने कडेवर घेऊन प्रभात फेरीत सहभाग घेतला. बालगोपालांशी मनोरंजक गप्पा मारत त्यांना प्रश्न विचारले. यावेळी गावातील शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका, सर्व शिक्षक शिक्षिका यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Jan Jagar Marathi साठी रवींद्र गवाळे, मलकापूर.